बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आणि एक मोठी बातमी समोर येते पुण्यातून. कालच अजित पवारांनी एक खास पत्रकार परिषद घेतली होती आणि त्याआधी पोलिसांसोबत चर्चा केलेली होती, बैठकही झाली होती आणि त्यानंतर मोठ्या घडामोडी घडतायत. बोपदेव घाटामध्ये पुण्यात तरुणीवर सामूहिक बलात्कार झालाय. रात्री 11च्या सुमारास ही बलात्काराची घटना घडली आहे. मित्रासोबत घाट परिसरात गेली असताना ही दुर्घटना घडली आहे. 3 आरोपींचा गुन्हे शाखेकडनं सध्या शोध सुरू आहे. पोलीस कसून तपास करतायत. अधिक माहिती घेऊयात, रेवती हिंगवे आमची प्रतिनिधी सोबत आहे. रेवती, काय अधिक माहिती?
प्रज्ञा, आपण जसं बघितलं की वानवडीची आणि वारजेची घटना ताजी असतानाच काल अजून एक धक्कादायक घटना पुण्यातल्या बोपदेव घाटात घडली. एक 21 वर्षीय तरुणी जेव्हा तिच्या मित्रासोबत बोपदेव घाटात गेलेली होती तेव्हा तिच्यावरती सामूहिक बलात्कार झाल्याची धक्कादायक घटना काल तिथे घडली. सुमारे 11 वाजता रात्री ही घटना घडल्याची माहिती समोर आलेली आहे. 5 वाजता कोंढवा पोलीस स्टेशनमध्ये या संदर्भात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि जवळपास 10 गुन्हे शाखेचे पथकं आणि डीबीचे पथकं हे आता आरोपींचा शोध घेत आहे. काहीच वेळात पुण्याचे जे जॉईंट सीपी आहेत ते सुद्धा या संदर्भात अधिक माहिती देणार आहेत. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी रेवती.